डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.
म्हणून आता खासदार साहेब तुम्ही सांगितलं, आता मला आता कुठंतरी आता आपण माजीचं आजी करण्याचं काम करा. आता तुम्ही काय कुठल्या प्रकारची चिंता करू नका. शिंदे साहेबाला तुम्हाला सांगतो का त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सांगतो का येत्या वर्षभरामध्ये तुम्हाला आम्ही राज्यसभेवर पाठवण्याचं काम 100% करण्याचं काम करू. कसं पाठवायचं, कशा पद्धतीने ठरवायचं, काय निर्णय घेण्याचा आम्ही पाहू. तुम्ही काय चिंता कुठल्या प्रकारची करू नका. आम्ही ज्या तुम्हाला सांगतो का आपल्या सगळ्यांनी जर ठरवलं तर काही गोष्ट होण्याचं काम नक्की निश्चितपणे होईल, याची खात्री, याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं काम करतोय.